हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता उठली आहे मी आणि आज पण थोडासा उठायला उशीरच झाला आहे. उठल्या उठल्या लगेच मग आधी भांडी थोडीशीच होती, रात्री जास्त होती तर ती मी लावून घेतली होती आणि नंतर थोडीशी पडली होती तर ती थोडीशी घासून टाकली होती, तर तीच राहिलेली म्हणजे चकली बनवलेली तर त्याचे थोडे भांडे होते तर ते लावून ठेवले लगेच. आणि आता स्वयंपाकाला पटकन सुरुवात करते. तर आज स्वयंपाक जास्त बनवायचा नव्हता, म्हणजे फक्त ह्यांच्या टिफिनपुरतंच फक्त चपाती लाटायची होती आणि भाजी बनवायची होती. तर भाजीला पण काय नव्हतं मग म्हणून इथं मी टोमॅटोची चटणी बनवायचं ठरवलं आज. आणि सकाळी उठलं की आता दोन तीन दिवस झालं पाणी गरम पाणी प्यायचं वगैरे सगळं मिसच व्हायला लागलं आहे, सगळंच वेगवेगळं टाईम झालं आहे. आणि काल तर कालची थोडीशी उरलेली जी कणिक होती, पीठ होतं ते थोडंसं ठेवलेलं आणि मग एकदम थोडंसं मला एक दोन तीन चपातीपुरतंच पीठ मळायचं होतं. त्यामुळे आधी इथं मी भाजीची तयारी केली, कांदा कट करून घेतला आणि लगेच आता इथं टोमॅटो पण कट करून घेते. तर आता इथं लगेच जिरं मोहरीचा तडका देऊन कांदा टाकून घेतला आणि कांदा छान भाजून घेतला आणि भाजल्यानंतर मग त्याच्यात फक्त गरम मसाला आणि लाल तिखट टाकलं आणि थोडंसं मीठ आणि नंतर टाकले टोमॅटो. तर याच्यामध्येच मी टोमॅटोची चटणी जी आहे तर ती बनवते. तुम्ही कशी बनवता मला नक्की सांगा कमेंट करून. चटणी एक साईडला इकडं फोडणी दिली आणि लगेच पटकन दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिली आणि लगेच पटकन परीचं खायला बनवायला घेतलं. तर परी मी उठलं उठलं की किंवा कधी कधी उठायच्या आधी उठून बसते, त्यामुळे तिला उठलं की थोडंसं खायला देतेच मी. आणि तिच्यासाठी किंवा विहीसाठी पण खायला बनवायचं असेल स्पेशली तर मग हे जे मीठ दाखवलं मी तर ते वापरते. तर हे सैंधव मीठ आहे आणि लहान मुलांना शक्यतो वापरलेलं चांगलं असतं आणि आपण जर खाल्लं तरीही उत्तम, ते ब्रेनसाठी चांगलं असतं, त्यामुळं ते वापरायचं आपलं रोजच्या आयुष्यात.
कारण ते आयुर्वेदिक पण आहे, त्याचे गुण गुण म्हणजे असं फायदे त्याचे भरपूर आहेत. जेवढे मला माहिती आहेत तेवढे मी सांगितले तुम्हाला. पाईल्स वगैरे त्रा त्याचा त्रास असेल तरी ते म्हणजे वापरलेलं चांगलंच आहे. तर आता इथं मी परीचं खायला पण बनवते, लगेच दूध वगैरे पण गरम करत ठेवलं, यांच्यासाठी चहा ठेवला आहे. आणि ह्या जी स्ट्रीप आहे तर हे पॅन फोर्टी किंवा पॅन डी आणि ॲसिक्युअर नावाच्या ज्या टॅबलेट आहेत तर मला दोन तीन माहिती आहेत, कारण मी नेहमीच घेते पित्तावरती. तर त्यासाठी इथं मी स्ट्रीपच आणून ठेवते भली मोठी, कारण मला माहिती आहे माझी झोप जर पूर्ण नाही झाली तर तब्येत बिघडते. आणि मग आता तसं झालेलं, रात्रीचे एक वाजलेले झोपताना, नंतर लगेच सकाळी उठायचं, दिवसभर झोप नाही, त्यामुळं मग मी शक्यतो गोळ्या ज्या आहेत तर ते ठेवतेच इमर्जन्सी. आणि आज त्यामुळेच घेतली, कारण जास्तच ॲसिडिटी वाटते सकाळी उठल्या उठलेच. तर आता लगेच पीठ मळून घेते. पीठ शक्यतो मी परातीतच मळते, पण आज एकदम थोडंच मळायचं आहे, त्यामुळं मग इथं कढईतच मळून घेतलं. आणि लगेच चपाती करून ह्यांचा डब डबा जो आहे तर तो पॅक करून दिला. चपाती वगैरे करून सगळं मग मी आंघोळ वगैरे करून घेतली माझी. आणि आंघोळीला जायच्या आधी इथं माझा चहा जो होता तो उकळत ठेवला होता मगाशीच. आता ह्याच्यात थोडंसं त थंड दूध आहे तर तेच घालून घेते. आणि आता लगेच विहीसाठी दूध गरम करायला ठेवते. आणि आज विहीला थोडासा टिफिन जो आहे तर तो वेगळा ब बनवणार आहे. शक्यतो मी तिला चपाती भाजीच द्यायचा प्रयत्न करते, पण तिची टीचर जी आहे तर ती बोलली थोडंसं वे वेगवेगळं द्या काहीतरी. मग त्यामुळं मग थोडंसं आता काहीतरी जास्त, तसं तर मी देतेच, पण मोस्ट ऑफ त्यांना असं म्हणायचं होतं की आठवड्यातून ॲटलिस्ट दोन तीन वेळा तर वेगवेगळं आलं पाहिजे, फक्त रोजच चपाती भाजी नको आहे. तर आता इथं माझा चहा घेते, कारण भूक पण लागली खूप. तर रात्री मी सांगितलंच उशिरा पण झोपले आणि जेवण पण लवकर केलं नव्हतं. तर इथे मी डोशासाठी पीठ रात्रीच भिजत ठेवलं होतं. आता इथे मी चहा आणि चपाती खाऊन घेते थोडीशी, कारण आता राहिली तर मग बरोबर दहाच वाजतात, कारण स्कूलमधून येऊन मग परीसाठी लगेच काहीतरी खायला करायला लागतं आणि मग मी खाते. त्यामुळं म्हटलं आता थोडंसं काहीतरी खाऊन घ्यायची चहा आणि चपाती. आणि विहीचं पण आवरायला होता थोडा वेळ.
चहा वगैरे घेऊन झाला, मग आता लगेच दुसरी तयारी चालू आहे. मगाशीच दूध गरम करत ठेवलं होतं, तर आता विहीसाठी आधी दूध घेते. तिला उठलं की थोडंसं दूध देते आणि दूध आवडतंही तिला, पण थोडंसं कफ जास्त त्रास होतो तिला, कफ भरतात असे छातीत, त्यामुळे जास्त दूध नाही तिला देत शक्यतो, पण सकाळी थोडं आणि संध्याकाळी थोडंसं देतेच देते, कारण स्कूलमध्ये उठल्या उठल्या तर काही खाऊन जात नाही, त्यामुळे मग दूध पाजून फक्त तसंच पाठवते. तर आता इथं तिच्यासाठी एकदम छोटे छोटे असे दोन स्पंज डोसे बनवले आणि एक थोडासा पातळ असा बनवला, थोडी व्हरायटी म्हणून, आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स पण देते कधी तर मग काहीतरी वेगळं असं म्हणून, कारण कधी कधी ती टिफिन काहीच खात नाही, म्हणजे असं वरचं काहीतरी थोडंफार दिलं तर मग ते तेवढंच खाऊन येते. तर आता इथं लगेच तिचा टिफिन आवरून मग तिची आंघोळ वगैरे आवरली मी आणि तिला स्कूलमध्ये सोडून आले पटकन. स्कूलमधून आल्यानंतर मग लगेच पटकन क्लिनिंगला चालू केलं. आधी सोफा वगैरे साफ करून घेतला. तर सोफा साफ करताना थोडंसं जाणवलं की थोडंसं जे चिकट आहे तर ते जास्त आहे, त्यामुळे थोडंसं पाण्याने ओलं करून घेतलं कापड आणि मग परत पुसून घेतलं. नाहीतर नॉर्मली मी कोरड्या कापडानेच फक्त पुसून घेते, असं झटकून घेतल्यासारखं. आणि मग आता लगेच क्लिनिंगला चालू करून फरशी पुसून घ्यायची होती आज. तसं तर रोजच पुसते मी, पण कधी जास्तच काम असलं किंवा मग काहीतरी असेल तर मग राहून जाते, तर त्यामुळे लगेच फरशी पुसून घेतली. आणि त्यानंतर मग लगेच कपडे पण धुवून घेतले. कपडे जास्त नसतात, जर जास्त असतील तर थोडा वेळ लागतो. आणि आता इथं परीला पण जे आहे तर ते आंघोळ करून झोपवलेलं मी, त्यामुळं मग पटकन इथं मी आज मोबाईल वगैरे ठेवला आणि लगेच आता कपडे धुवून घेते. आणि देवपूजा पण राहिली आहे आता, तर त्यामुळं मग देवपूजा पण करून घ्यायची. आणि हे सगळं मला बाराच्या आत कामं आवरायचे असतात. जरी बाराच्या आत काही कामं नाही झाली की मग विहीला स्कूलमधून आणल्यानंतर मग कामं होतच नाहीत माझे पटपट, त्यामुळे शक्यतो मी लवकर आवरायचं ट्राय करते. त्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली आणि विहीला स्कूलमधून घ्यायला गेले. तर हे होतं माझं सकाळी सात ते बारापर्यंतचं रुटीन. जर तुम्हाला vlog आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.